सन्माननीय मोठे बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आज आपण एकत्र गोळा झालेलो आहोत. आजचा जो कार्यक्रम आहे रक्षाबंधनाचा आहे, हा या रक्षाबंधनाच्या निमित्ताने माननीय ढवळेताई यांच्या दुकानाजवळ आलेलो आहोत आणि या ठिकाणी रत्न वार्ताहरचे माननीय संतोषी चव्हाण आलेले आहेत आणि त्यांच्या त्यांच्या असिस्टंट वैष्णवी चव्हाण हे सुद्धा आलेले आहेत. तर यांच्या वतीने सर्वांना, सगळ्यांना लोकांना, बहिणींना, भावांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा. या शुभेच्छा देत असताना आम्हाला खूप आनंद वाटतो की याच्यामध्ये भाऊ आणि बहिणीचं प्रेम असतं. भाऊ आणि बहिणीच्या प्रेमामध्ये बहीण आपल्या भावाला धागा म्हणा किंवा दोरी म्हणा किंवा कुठे काय चांदीची राखी, सोन्याची राखी, पण राखी कोणती नसून नुसता हा प्रेमाचा धागा असतो आणि या प्रेमाच्या धाग्यामुळे भाऊ आणि बहिणीचं नातं एकत्र आलेलं असतं आणि अशा रीतीने हा आनंद तिथून करण्यात येतो. आजच्या भारत देश भारत देशभर हा आनंद साजरा केला जातो. तर याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे आणि आमच्यातर्फे रत्न वार्तातर्फे ढवळेताईंच्या वतीने, वैष्णवीताईंच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. कुटुंबाच्या सगळ्यांचे कल्याण हो हेच आनंदी गोष्ट. आता संतोष चव्हाण दोन शब्द बोलतो.
आता जे आपले विचार मांडले रत्न वार्ताहर टीमच्या वतीने मनोहरजी पानसरे प्राध्यापक पण आहे आणि स्वतः ह्यांचा फार आर्टिस्टमध्ये संगमवाडीत नव्हे तर पुणे शहरात यांचा भरपूर नाव आहे, मोठा योगदान आहे.
मनोहर पान
तर यानंतर आपण काय संदेश देणार आहे, काय विचार देणार आहे?
नाही, सगळ्यांनी आता कसं आहे या माझा म्हणण्याचा उद्देश काय की सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि कोणतंही काम एकी हेच बळ, आपण एकत्र येऊन जर केलं तर काम होईल. एकमेकाचे वाद वाद तंटा वगैरे करून चालणार नाही. हा जो सोहळा आहे हा सोहळ्यामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन तो सोहळा पार पाडायचा. आपला भारत देशामध्ये बारा महिने बारा सण असतात किंवा काय त्याला कार्यकारण भाव काहीतरी असतो. सांगायचं तात्पर्य काय की असे यांचे वारसा जे आहेत ते ज्या ज्या ठिकाणी ज्या घटना झालेल्या आहेत ते त्यांच्या पेपरमध्ये छापून येतात, ते त्यांच्या माध्यमातून टी व्हीच्या माध्यमातून ते टाकतात. तर आम्हाला त्याच्याबद्दल खूप आनंद आहे. मी पण असं मोठा नाही, साध्या प्राध्यापक आहे, अभिनव कला महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये काम केलेलं आहे मोठ्या मोठ्या. परंतु ज्यावेळेस संतोष चव्हाणनी मला मानपान केला आणि म्हणले की दोन शब्द बोला, तर काय बोलणार? प्रेमाचे शब्द या जगामध्ये, जगामध्ये प्रेम हे अमर असतं आणि हे प्रेम भावा बहिणीचं असंच एकत्र कायमस्वरूपी असो अशी आमची इच्छा आहे. जगाला बी उद्देश असं आहे की आपले वादविवाद सोडून आपण एकत्र येऊन बहिणीने भावाला राखी बांधायची. भाऊ मी म्हणतो मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी बहिणीची राखी बांधणार आणि बहीण बी काय म्हणते, मी जिवंत आहे तोपर्यंत भावाला राखी बांधणार येणार नाही येणार. हे अतूट नातं हे जगामध्ये असणं आवश्यक आहे. म्हणून आपण काय करायचं, एकत्र आलं पाहिजे.